नमस्कार, मी लीना. मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या सगळ्यांना आपल्या तब्येतीची काळजी घेणं अतिशय आवश्यक असतं, कारण खूप साधे साधे आजार जे असतात म्हणजे सर्दी, खोकला, ताप, घसा खवखवणं किंवा इतर साथीचे आजार हे अगदी प्रामुख्याने आढळतात. आणि याच्यासाठी माझी आई आम्ही लहान असताना कायम एक काढा करायची, जो कुठलाही ऋतू असो, म्हणजे फक्त पावसाळ्यात असं नाही, कधीही घसा खवखवला, सर्दी झाली तर ती तो काढा करून आम्हाला प्यायला द्यायची आणि त्याचा फायदा व्हायचा. तोच घरगुती काढा मी तुम्हाला दाखवणार आहे, तो आहे गवती चहाचा काढा. माझी आई काही आयुर्वेदिक डॉक्टर नाही, पण तिने जे ती करायची घरामध्ये तेच मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघूया कसा करायचा तो. गवती चहाचा काढा बनवण्यासाठी गवती चहा घेतलेला आहे, अशी जुडी मिळते बाजारामध्ये. त्याच्यानंतर तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, पाच सहा काळी मिरी, दोन तीन लवंगा, आल्याचा अर्धा इंचाचा तुकडा आहे आणि साखर घेतलेली आहे मी. साखर अशासाठी घेतली आहे कारण हे सगळं थोडंसं तिखट होतं. नसेल तुम्हाला साखर चालत तर तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, लवंगा ह्या हे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ह्या सगळ्याचे मेन गुणधर्म असतात इम्युनिटी वाढवणं, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं. त्यामुळे सर्दी पडसं जेव्हा होतं पावसाळ्यामध्ये किंवा एरवीही कधी, त्यावेळेला आपल्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते, ती वाढवण्याचं मुख्य काम हे पदार्थ करतात. त्याचबरोबर गवती चहा पण आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी अतिशय उपयोगी आहे, अँटीऑक्सिडंट आहे तो, तर त्याचाही वापर करा. त्याचा चहाही करतात, गवती चहाचा चहाही आपला रेग्युलर चहा असतो त्याच्यामध्ये पण तुम्ही हे घालू शकता. पण आज आपण चहा नाही करणार आहोत, आज आपण काढा करणार आहोत. इथे मी आलं घेतलेलं आहे, आल्याच्या ऐवजी तुम्ही सुंठ पावडर वापरली तरी चालेल. तर आलं घेते, तर आलं मी थोडंसं ठेचून घेणार आहे. आणि आता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालते. एक ग्लासच्या ऐवजी मला वाटतं आपण एक दीड ग्लास घालूया. आणि त्याच्यामध्ये हे ठेचलेलं आलं, लवंगा, काळी मिरी, दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र. आणि आता हा जो गवती चहाचा आहे हे आपल्याला सगळं वापरायचं नाहीये.
हा तुम्ही एक जुडी आणलीत तरी तुम्हाला भरपूर याचा वापर करता येणार आहे. सो आता मी एकच पूर्ण पान घेतलेलं आहे गवती चहाचं आणि त्याचे तुकडे करून याच्यात घालते. एकाच्या ऐवजी तुम्ही दोन घेतलेत तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आता हा काढा आपल्याला अर्ध पाणी होईपर्यंत उकळून घ्यायचा आहे. आपला काढा ऑलमोस्ट अर्धा झालेला आहे. आता मी साखर घालते. मी म्हटलं तसं साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे तर घाला, नाही घातलेत तरी चालेल. गॅस बंद करते. आपला घरगुती आयुर्वेदिक गवती चहाचा काढा तयार आहे. हा काढा नक्की घरातल्या मंडळींना द्या. अगदी लहान मुलांपासून सिनियर सिटीजनपर्यंत कोणीही हा काढा पिऊ शकतो. नक्की करा, कारण याचा खरंच खूप उपयोग होतो. चला तर मंडळी, अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.